पालकमंत्र्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार. जिल्हा परिषद हायस्कूल शाळा दिघोरी मोठीचे सुयश. दिघोरी मोठी येथील जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय दिघोरी मोठी येथील वर्ग बारावी विद्यार्थिनींचा दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला माननीय पालकमंत्री सावनकुमार, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बावीस जुलैला भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने नशामुक्ती अभियानाअंतर्गत निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत जिल्हा परिषद हायस्कूल शाळा दिघोरी मोठी येथील तीन विद्यार्थिनीने आपले लेखन कौशल्य, विचारशक्ती व सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवून पारितोषिक मिळवले आहे. विद्यार्थिनीचे नाव: एक स्नेहा भीमराव देशमुख, वर्ग बारावी. दोन यशस्विनी ज्ञानेश्वर धकाते, वर्ग बारावी. तीन समीक्षा प्यारेलाल धकाते, वर्ग बारावी. या यशस्वी विद्यार्थिनींचे गौरव पालकमंत्री संजय सावकारे यांनी केले. भंडारा येथे भव्य कार्यक्रमात करण्यात आले. हा सण आपल्या शाळेसाठी अभिमानाचा ठरला आहे. हे यश फक्त विद्यार्थिनींचे नाही, तर शाळेचे, परिवाराचे आहे, जे समाजासाठी नशामुक्तीसाठी संदेश पोहोचवण्यासाठी प्रेरणादायी ठरेल, असे अभिवादन येथील शिक्षक मुख्याध्यापक सुनील खंडाईत यांनी केले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी साजन बोकडे, लाखांदूर तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.